श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत आणि ते आता मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेणार आहेत. आपण बघणार आहोत दादा त्या ठिकाणी नारायणगडचे महाराज यांचं काही या ठिकाणी पाणी पिण्यासाठी काही महाराज विनंती करतात का, दादा काही त्यांचं या ठिकाणी ऐकतात का?
बघितलं होतं, दादाची कंडिशन खूप नाजूक आहे सध्या. तर मी समाजाला एवढंच आवाहन करेन की भावानो, वेळ आलेले आहे. आपल्या हातामधले कामं आज नाही उद्या होतीन, 2 दिवसांनी होतीन, पण ही जी वेळ एकदा निघून गेली ना तर ही वेळ पुन्हा यायची नाही. त्या
एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाणी प्या, पाणी प्या, जरांगे पाटील पाणी प्या. मित्रांनो, आपण आहोत मराठा आरक्षणाची राजधानी अंतरवाली सराटीमध्ये. 10 फेब्रुवारीपासून manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू आहे. मागे 2 आमरण उपोषण आपण बघितलेले आहेत, परंतु हे तिसरं कठोर आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. आज तिसरा दिवस आहे. manoj jarange patil यांनी अन्न पाण्याचा कण घेतलेला नाही. सकाळीच त्यांनी औषधोपचार देखील नाकारलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये हा व्हिडिओ जरी तुम्ही घरी बघून बघत असला, तुम्ही शरीराने जरी घरी असला तरी प्रत्येकाचं मन मात्र अंतरवाली सराटीमध्ये. अंतरवाली सराटीमध्ये नेमक्या काय हालचाली आहे, तिथली काय परिस्थिती आहे, दादांची काय परिस्थिती आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण इथं उपस्थित असलेल्या बांधवांकडून. आपण कुठून आलात आणि किती वाजता पोहोचलात?
आम्ही कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा नगर येथून आलेलो आहोत दादांना भेटण्याकरता.
किती वाजता पोहोचलात तुम्ही?
आम्ही इथं तरी सरासरी 12च्या दरम्यान झालो होतो आम्ही.
सकाळी तुम्ही 12 वाजता इथे आलेले आहेत. काय परिस्थिती दादांची सध्या?
हो, दादाची परिस्थिती सध्या एकदम गंभीर चालू आहे.
दादांची परिस्थिती गंभीर आहेत म्हणतायत. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. तुम्ही कुठून आलात?
देमाकोडी, तालुक्यावर, जिल्हा बीड, नारायणगावजवळ.
दादांची आपण परिस्थिती बघितली. दादांनी 3 दिवसापासून अन्न पाणी घेतलेलं नाही. दादा पांघरून घेऊन त्या ठिकाणी आराम करत आहेत आणि सरकार मात्र तिकडे मुंबईमध्ये आराम करत आहे. सरकारला काय विनंती असणार आहे आपली?
सरकारला एकच विनंती आमची की सरकारने लवकरात वैध येऊन जरांगे पाटलाचं उपोषण सोडावं. सध्या जरांगे पाटलाची बिकट बिकट परिस्थिती आहे.
जरांगे पाटलांची परिस्थिती बिकट आहे असं प्रत्यक्षदर्शी लोक या ठिकाणी सांगत आहेत. आपण कुठून आलात?
बीडहून आलो.
काय परिस्थिती एकूण आणि समाजाची आता काय भावना आहे?
दादाकडे बघितलं होतं, दादाची कंडिशन खूप नाजूक आहे सध्या. तर मी समाजाला एवढंच आवाहन करेन की भावांनो, वेळ आलेली आहे. आपल्या हातामधले कामं आज नाही उद्या होतीन, 2 दिवसांनी होतीन, पण ही जी वेळ एकदा निघून गेली ना, तर ही वेळ पुन्हा यायची नाही. त्यामुळे सगळ्या समाजाने एकवटून दादांचे हात मजबूत बळकट बनवण्यासाठी.
तर मित्र, श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत आणि ते आता मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेणार आहेत. आपण बघणार आहोत दादा त्या ठिकाणी नारायणगडाचे महाराज यांचं काही या ठिकाणी पाणी पिण्यासाठी काही महाराज विनंती करतात का, दादा काही त्यांचं या ठिकाणी ऐकतात का, हे सगळं या ठिकाणी बघणार आहोत. चालू राहू.
तुम्ही जास्त हे करू नका, बसा खाली, जास्त हे करू नका, समोर जाऊ नका. तुम्ही कोणी पण उभा नका करू.
श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज अंतरवाली सराटीत मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी दाखल झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. मनोजदादांच्या प्रकृतीविषयी त्यांनी चौकशी केली. मनोजदादा जरांगे पाटील हे आराम करत आहेत हे लक्षात आल्यानंतर ते बराच वेळ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांसोबत आणि तिथे असलेल्या बांधवांसोबत चर्चा करत होते. तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकालाच दिलासा मिळाला, कारण नारायणगड संस्थानचे महाराज गुरुवर्य शिवाजी महाराज हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गुरुस्थानी आहेत आणि गुरुवर्य शिवाजी महाराज दाखल झालेत म्हटल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील त्यांचं ऐकतील, त्यांच्या सांगण्यावरून ते पाणी वगैरे घेतील असं त्या ठिकाणी सगळ्यांचीच अपेक्षा त्या ठिकाणी दिसून आली. जेव्हा गुरुवर्य महंत शिवाजी महाराज त्या ठिकाणी दाखल झाले, तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला एक समाधान वाटलं. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा प्रश्नांसाठी लढत असताना, संघर्ष करत असताना त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, त्यांची प्रकृती नाजूक आहे आणि अशा कठीण प्रसंगी गडावर न थांबता गड उतरून गुरुवर्य शिवाजी महाराज योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आले.
त्यावेळी मनोजदादा जरांगे पाटील हे अंथरुणात विश्रांती करत होते, झोपलेले होते. परंतु जशी त्यांना चाहूल लागली की गुरुवर्य महंत शिवाजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि तसा त्यांनी त्यांना त्या ठिकाणी प्रतिसाद दिला, त्या ठिकाणी नमस्कार केला. महंत शिवाजी महाराज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तिथं उशाला येऊन बसलेले आहेत आणि ते देखील शांतपणे त्या ठिकाणी बसलेले आहेत. कारण एक मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा प्रश्नांसाठी लढत आहे, परंतु जेव्हा त्यांचा जीव धोक्यात येतो तेव्हा संत हे धावून येतात. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. आपण म्हणतो ना, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. एक समाजकारणातील साधू आणि दुसरे अध्यात्मातील साधू. गुरु शिष्याचं हे अनोखं नातं बघा. मनोजदादा जरांगे पाटील यांनी हात पुढे करून गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणाला स्पर्श केलेला आहे आणि महंत शिवाजी महाराज यांनी देखील मनोजदादांना सांगितलंय की माझ्या हे सर्वोत्तम शिष्य, आम्ही तुला भेटायला आलो आहे, काळजी करू नकोस, तू खंबीरपणे लढ, असं जणू गुरुवर्य शिवाजी महाराज जरांगे पाटलांना या ठिकाणी सांगत आहेत. महंत शिवाजी महाराज जवळपास या एका ठिकाणी 1.5 तासापेक्षाही जास्त वेळ बसून जरांगे पाटलांच्या तिथं बसलेले आहेत. यावरून महाराजांच्या अंतःकरणात असलेली मानवता आणि माणुसकी, प्रत्येक जीवाच्या उद्धाराविषयीची असलेली तळमळ हीच आपल्याला दिसून येते. एक माणूस अन्न पाण्याविना तो उपोषण करत आहे आणि ते उपोषण इतकं भयंकर आहे की अन्न पाणीसुद्धा घेत नाहीत, औषधोपचार नाकारलेले आहेत. अशा प्रसंगी महंत शिवाजी महाराज त्या ठिकाणी तासन तास बसून आपल्या शिष्यावर सावली धरत आहेत, आपल्या कृपेची आशीर्वादाची सावली त्या ठिकाणी धरत आहेत आणि त्यांना लढण्याचं जास्तीत जास्त बळ देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. मित्र हो, हे गुरु शिष्याचं अनोखं नातं तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहा. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीसाठी त्यांना आशीर्वाद द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा. अंतरवाली सराटीतल्या प्रत्येक हालचालीसाठी तिथे नेमकं काय घडतंय, काय तिथल्या काय बातम्या आहेत हे पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच आपल्याला मनापासून विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.